मंगळवारपासून राज्यात बारावीच्या तर वीस फेब्रुवारीपासून दहावीच्या परीक्षा सुरू होत आहेत. परीक्षा केंद्रावर पोहोचण्यात विद्यार्थ्यांना उशीर होऊ नये यासाठी रिक्षा चालकांनी कोणतंही भाडं नाकारू नये असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी रिक्षाचालक मालक संघटनांकडे निवेदनाद्वारे केली आहे. ठाणे शहरात सध्या मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीची समस्या भेडसावते आहे. अशा परिस्थितीत परीक्षा केंद्र गाठणं परीक्षार्थींना जिकरीचं होणार आहे. त्यामुळे सार्वजनिक बसगाड्या वाहतूक कोंडीत अडकण्याची शक्यता असल्यानं अनेक विद्यार्थी आणि पालकांकडून परीक्षा केंद्र गाठण्यासाठी रिक्षासारख्या वाहनाचा वापर करण्यात येणार आहे. मात्र आजवरचा अनुभव पाहता रिक्षाचालकां रिक्षाचालकांकडून भाडं नाकारण्याचे प्रकार घडत असतात, ते किमान परीक्षा काळात तरी घडू नयेत. परीक्षार्थींना अपेक्षित केंद्रावर रिक्षाचालकांनी सोडावं असं आवाहन प्रधान यांनी केलंय. या संदर्भात मनोज प्रधान यांनी सर्व रिक्षा संघटनांशी पत्रव्यवहार केला असून रिक्षाचालकांना समज देण्याची विनंती केली आहे.